नमस्ते मैत्रिणींनो, आज आपल्या प्लांट लवर चॅनलवर स्वागत आहे आपलं सगळ्यांचं. तर आज बघू शकता, आज आपल्याला जास्वंदाचं झाड बघायचं आहे. तर हे माझ्याकडे रेड जास्वंद आहे. तर बघा त्याची छान वाढ झालेली आहे. आता छान छान फुलं येत आहे त्याला, छान कलर आहे त्याचा रेड. तर बघू शकता, तर छान छान कळ्या येत आहे. तर मग जास्वंदाची छान वाढ होण्यासाठी व जास्तीत जास्त फुलं येण्यासाठी त्याची काय काळजी घेते मी ते तुम्हाला आज सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, हे बघा, हे बघा. तर आधी तर मातीच दाखवेल मी तुम्हाला की माती जास्वंदाच्या झाडाला कशी लागते. हे बघा, थोडी मॉइस्टच माती लागते, जास्त ड्राय पण होऊ द्यायची नाही जास्वंदाच्या झाडाला. आणि रोज थोडं थोडं पाणी टाकत राहायचं. तर हे बघू शकता, तर छान वाढ झालेली आहे जास्वंदाची आणि छान कळ्या येत आहे, फुलं येत आहे. तर मग आज काय काय खतं देणार आहे, काय लिक्विड वापरणार आहे ते तुम्हाला बघायला भेटेल. तर मग तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. तर मैत्रिणींनो, जास्वंदाची झाडाची भरपूर वाढ होण्यासाठी, फुलं येण्यासाठी, छान त्याची ग्रोथ होण्यासाठी त्याच्यावर वेळोवेळी खतं, पाणी त्याचा वापर वेळेवर करावा लागतो, त्याच्याकडे बघावं लागतं, त्याची काळजी घ्यावी लागते. असं नाही की नर्सरीमधून झाड आणलं आणि ते आपल्या गार्डनमध्ये ठेवून दिलं तर मग फुलं येतील असं नाही राहत. त्याला आपल्याला वेळ द्यावाच लागतो, तर मग ते आपल्याला फुलं देतं. तर आधी माती तयार करायच्या वेळेस माती अशी भुरभुरीतच लागते त्याला. तर मग 30% कंपोस्ट, 30% माती, 30% सँड असं एकत्र करून असं भुरभुरीत माती तयार करून घ्यायची. जेव्हा झाड नर्सरीमधून आणल्यावर रिपोर्ट करायच्या वेळेस तेव्हा त्या मातीमध्ये लावायचं, तर मग छान वाढ होते त्याची. आणि नर्सरीमधून जर झाडं आणले तर मग लगेच रिपोर्ट करायचे नाही, ते 5-6 दिवसांनीच रिपोर्ट करायचे. ते आधी आपल्या झाडांजवळ ठेवायचे ते झाडं. 5-6 दिवस आपल्या बाल्कनीत किंवा टेरेसवर कुठं झाडं असतील तिथं ठेवायचे आणि मगच रिपोर्ट करायचं. तर आत्ता पण तुम्ही पावसाळ्याचा सीझन आहे ना, तर आत्ता पण तुम्ही झाडं आणू शकता जास्वंदाचे. तर हे हायब्रीडच आहे माझं, रेड जास्वंद. तर आता हायब्रीडची पण छान वाढ होते, गावठीची पण वाढ होते. तर मग तर तुम्ही पण आत्ता नर्सरीमधून आणू शकता झाडं. तर आत्ता आणून तुम्ही रिपोर्ट केले तरी पण छान वाढ होईल त्याची. तर बघू शकता मैत्रिणींनो, हे बघा, तरी त्याच्यात काहीतरी कमतरता आहे, पोषक तत्वांची कमतरता दिसते. तर हे बघा, पानं कसे लाईट ग्रीन झालेले आहेत, त्याच्या पूर्ण शिरा अशा दिसत आहे. तर मग त्याच्यावर आज हे लिक्विड देणार आहे मी, तर ते दाखवते तुम्हाला आज. तर हे बघा, हे आहे ॲप्सम सॉल्ट, मॅग्नेशियम सल्फेट आहे. तर मग हे एक चमचा 1 लिटर पाण्यामध्ये देऊन टाकते मी. तर मग असं काही झाडांचं झाला प्रॉब्लेम, त्याच्यात मग भरपूर गोष्टी कमतरता असते, पोषक तत्वांची कमतरता असल्यामुळे मग ते झाडांचे पानं पण असे लाईट ग्रीन होऊन जातात. तर मग हे जर 1 लिटरमध्ये एक चमचा दिलं तर एका महिन्यातच द्यायचं ते, एका महिन्यातच वापर करायचा झाडावर, त्याचा जास्त वापर नाही करायचा. तर हे असं म्हणजे सेंधव नमक नाही आहे ते, ॲप्सम सॉल्ट आहे ते. तर ते आपलं खायचं नमक नाही आहे ते. सेंधव नमक आपण खायला वापरतो, पण हे ॲप्सम सॉल्ट हे फक्त झाडांवरच आपण वापरू शकतो, खायला नाही चालत ते. तर मग त्याचं पाणी मी आज देऊन टाकते. आणि हे बघा, ही केळाची साल आहे. तर मग आता भरपूर कळ्या फुलं येण्यासाठी अजून तर मी केळाची साल देऊन टाकते एक चमचा. तुमच्याकडे पण असेल आत्ता चहा पावडर असेल, केळाची साल असेल तर ते पण देऊन टाकायचं. आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये थोडी नीम पावडर असते ना, तर ती पण टाकून द्यायची झाडांना, मग फंगस वगैरे लागत नाही. ती एक चमचा टाकून द्यायची. थोडं कंपोस्ट टाकणार आहे मी. तर मग तुम्ही व्हिडिओ बघत असाल माझ्या चॅनलवर तर तुम्हाला माहितीच असेल मी कोणते खतं, घरचेच खतं देते. तर आता कधीचे हे ह्या झाडाला मी खतं दिलेलेच नव्हते, जसं मी ते झाड नर्सरीमधून आणलेलं, रिपोर्ट केलेलं, तरी पण छान छान वाढ होत होती त्यांची. तर मग आता काही हे पानं मला अशी दिसले ना लाईट ग्रीन, तर मग म्हटलं खतं देऊन टाकू. तर जास्वंदाच्या झाडाची अशी काही केअर करायची असते मैत्रिणींनो. तर मग तुमच्याकडे पण असतील झाडं, फुलं येत असतील तर काही नाही, पण फुलं जर नसतील तर मग त्याला तुम्ही आत्ता खतं देऊन टाका. तुमच्याकडे कंपोस्ट असेल ते देऊ शकता, केळाची साल, चहा पावडरचं पावडर देऊ शकतात. जे पण खतं तुमच्याकडे असतील तर ते तुम्ही आत्ता देऊ शकतात झाडांना, तरी पण फुलं येऊ शकतात. आणि फुलं येत नसतील तर मग थोड्या वरच्या फांद्या छाटणी करायची आणि मग छाटणी केल्यावर नवीन फांदी आल्यावर मग फुलं येतील. तर मग हे बघा, हे थोडंसं हे लिक्विड मी देऊन टाकते एप्सम सॉल्टचं, तर मग छान होऊन जाईल मग ते झाड, त्याची पोषक तत्वांची कमतरता पूर्ण होऊन जाईल त्याची. तर मग झाडप्रमाणे बघायचं खतं पण. आता हे तर माझ्या मी छोट्याच कुंडीत लावलेलं आहे, तर मोठ्या जर कुंडीत लावलं त्याची भरपूर प्रमाणात वाढ होते ना, मग त्याप्रमाणे तुम्ही खतं द्यायचे, मग खतं वाढून घ्यायचे थोडे. आता छोटं आहे झाड त्याच्यामुळे मग मी 2 मुठ्ठी कंपोस्ट दिलं आणि एक एक चमचा केळाची साल वगैरे दिली. तर तुमच्याकडे पण असं काही घरगुती खतं असतील तर तुम्ही पण देऊ शकतात. कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तर अजून काही तुम्हाला शंका असेल झाडांवर तर ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर या झाडाचं असं राहतं जास्वंदाच्या, तर त्याच्यावर असं फंगस वगैरे किडे जास्त लागतात. तर मग तुम्ही वेळोवेळी त्याला नीम ऑइलचा स्प्रे करायचा, बेकिंग सोड्याचा स्प्रे करायचा. तर मग 2-3 असं नाही की एक वेळा केला आणि लगेच किडे गेले असं नाही राहत. 2-3 वेळेस करायचा तो स्प्रे, तरच मग ते किडे पण पळतात. तर बेकिंग सोड्याचा झाल्यावर नीम ऑइलचा असं 2-2 3-3 दिवसांनी करत राहायचं, म्हणजे मग ते किडे पूर्ण जाईपर्यंत त्याला स्प्रे करतच राहायचा, तर मग ते पळतात ते किडे. तर मग मी पण असंच करते, तर मग ते किडे त्यांचा पूर्ण नायनाट होतो. तर मग बघा मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.